नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले चालू घडामोडी आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. महाराष्ट्र राज्य दहशत विरोधी पथकाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महाराष्ट्र राज्य दहशत विरोधी पथकाच्या प्रमुखपदी नवल बजाज यांची नियुक्ती करण्यात आली आहे. I C C स्पर्धामध्ये सर्वाधिक षटकार मारणाऱ्या कर्णधारामध्ये कोणी प्रथम स्थान पटकावले आहे? I C C स्पर्धामध्ये सर्वाधिक षटकार मारणाऱ्या कर्णधारमध्ये रोहित शर्मा यांनी प्रथम स्थान पटकावले आहे. युनिसेफच्या अहवालानुसार बाल उपासमारीचे सर्वाधिक प्रमाण कोणत्या देशात आहे? युनिसेफच्या अहवालानुसार बाल उपासमारीचे सर्वाधिक प्रमाण सोमालिया या देशात आहे. भारतात बाल उपासमारीचे प्रमाण किती टक्के आहे? भारतात बाल उपासमारीचे प्रमाण चाळीस टक्के आहे. एकशे बारावी इंटरनॅशनल लेबर कॉन्फरन्स कोठे आयोजित करण्यात आले आहे? एकशे बारावी इंटरनॅशनल लेबर कॉन्फरन्स स्वित्झर्लंड येथे आयोजित करण्यात आले आहे. पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा करण्यात आला होता? पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंधरा या वर्षी करण्यात आला होता. आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार चोवीसची थीम काय आहे? आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार चोवीस थीम आहे स्वतःसाठी आणि समाजासाठी योग. हिंदी साहित्य संमेलन कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? हिंदी साहित्य संमेलन ओडिसा या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे. जागतिक हायड्रोग्राफी दिन कधी साजरा केला जातो? जागतिक हायड्रोग्राफी दिन एकवीस जून रोजी साजरा केला जातो. जगातील पहिले गिधाड संवर्धन व प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? जगातील पहिले गिधाड संवर्धन व प्रजनन केंद्र उत्तर प्रदेश या राज्यात सुरू करण्यात आले आहे. केंद्र सरकारने नुकतीच वढवण बंदराला मंजुरी दिली आहे, ते महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? केंद्र सरकारने नुकतीच वाढवण बंदराला मंजुरी दिली आहे आणि ते महाराष्ट्रातील पालघर या जिल्ह्यात आहे.
शाश्वत विकास अहवाल दोन हजार चोवीसमध्ये सर्वात शेवटी एकशे सदुसष्टव्या क्रमांकावर कोणता देश आहे? शाश्वत विकास अहवाल दोन हजार चोवीसमध्ये सर्वात शेवटी एकशे सदुसष्टव्या क्रमांकावर दक्षिण सुदान हा देश आहे. कोणता देश जगातील सर्वात मोठा मसाले उत्पादक आणि निर्यातदार देश आहे? भारत हा देश जगातील सर्वात मोठा मसाले उत्पादक आणि निर्यातदार देश आहे. शाश्वत विकास अहवाल दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? शाश्वत विकास अहवाल दोन हजार चोवीसमध्ये फिनलँड हा देश प्रथम क्रमांकावर आहे. मर्सर संस्थेच्या दोन हजार चोवीस वर्षाच्या अहवालानुसार भारतातील सर्वात महागडे शहर कोणते ठरले आहे? मर्सर संस्थेच्या दोन हजार चोवीस वर्षाच्या अहवालानुसार भारतातील सर्वात महागडे शहर मुंबई हे शहर ठरले आहे. अठराव्या लोकसभेच्या हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? अठराव्या लोकसभेच्या हंगामी अध्यक्ष म्हणून भर्तृहरी महताब यांची निवड करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सात हजार धावा पूर्ण करणारी स्मृती मानधना ही कितवी भारतीय महिला क्रिकेटपटू ठरली आहे? आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सात हजार धावा पूर्ण करणारी स्मृती मानधना ही दुसरी भारतीय महिला क्रिकेटपटू ठरली आहे. कोणत्या राज्यात पर्यटनाला चालना देण्यासाठी केदार बद्री कार्मिक या नावाची पर्यटन गाडी सुरू करण्यात येणार आहे? उत्तराखंड या राज्यात पर्यटनाला चालना देण्यासाठी केदार बद्री कार्मिक या नावाची पर्यटन गाडी सुरू करण्यात येणार आहे. सेंट्रल बँकिंग लंडनद्वारा Risk Manager of the Year Award दोन हजार चोवीस कोणत्या भारतीय संस्थेला प्रदान करण्यात आला आहे? सेंट्रल बँकिंग लंडनद्वारा Risk Manager of the Year Award दोन हजार चोवीस आर बी आय या भारतीय संस्थेला प्रदान करण्यात आला आहे. दक्षिण आफ्रिकेच्या प्रसिद्ध Nelson Mandela life time achievement अवॉर्डने सन्मानित होणारे कोण पहिले भारतीय ठरले आहे? दक्षिण आफ्रिकेच्या प्रसिद्ध Nelson Mandela life time achievement अवॉर्डने सन्मानित होणारे विनोद गणात्रा हे पहिले भारतीय ठरले आहे. वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात येणार आहे? वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार चोवीस नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील कोणत्या देवस्थानाला राज्य सरकारकडून पर्यटन स्थळाचा अ वर्ग दर्जा मंजूर करण्यात आला आहे? महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील राजुरेश्वर गणपती या देवस्थानाला राज्य सरकारकडून पर्यटन स्थळाचा अ वर्ग दर्जा मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाकडून पर्यटन स्थळाचा अ वर्ग दर्जा मंजूर करण्यात आलेले राजुरेश्वर गणपती देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्र शासनाकडून पर्यटन स्थळाचा अ वर्ग दर्जा मंजूर करण्यात आलेले राजुरेश्वर गणपती देवस्थान जालना या जिल्ह्यात आहे. सिप्री संस्थेच्या अहवालानुसार जगात सर्वाधिक अण्वस्त्रे कोणत्या देशाकडे आहेत? सिप्री संस्थेच्या अहवालानुसार जगात सर्वाधिक अण्वस्त्रे रशिया या देशाकडे आहे. संयुक्त राष्ट्रीय एजन्सीने कोणत्या भारतीय शेतकऱ्याला लँड हिरो म्हणून गौरवण्यात आले आहे? संयुक्त राष्ट्र एजन्सीने सिद्धेश सकोरे या शेतकऱ्याला लँड हिरो म्हणून गौरवण्यात आले आहे. दोन हजार चोवीससाठी साहित्य अकादमीचा हिंदी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? दोन हजार चोवीससाठी हिंदी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार गौरव पांडे यांना जाहीर झाला आहे. कोणत्या राज्याच्या पोलिसांकडून मिशन निश्चय अभियान राबविण्यात येत आहे? पंजाब या राज्याच्या पोलिसांकडून मिशन निश्चय अभियान राबविण्यात येत आहे. जम्मू काश्मीरमधील कोणत्या नदीवरील जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाची पहिली चाचणी घेण्यात आली आहे? जम्मू काश्मीरमधील चिनाब या नदीवरील जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाची पहिली चाचणी घेण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमधील चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाची लांबी किती मीटर आहे? जम्मू काश्मीरमधील चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाची लांबी तीनशे एकोणसाठ मीटर आहे. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने पाओ नुर्मी स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने पाओ नुर्मी स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आहे. कोणत्या देशाचा क्रिकेटपटू ट्रेंट बोल्टने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे? न्यूझीलंड या देशाचा क्रिकेटपटू ट्रेंट बोल्टने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे.
जागतिक मानक संस्था फिचने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी भारताचा वृद्धी दर अंदाज किती टक्के केला आहे? जागतिक मानक संस्था फिचने आर्थिक वर्षे दोन हजार चोवीस पंचवीससाठी भारताचा वृद्धी दर अंदाज सात पॉईंट दोन टक्के केला आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.